नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज अ, इकडं घारगावमध्ये आलेलो आहे आणि घारगावमध्ये तुम्ही बघताय की आपल्याकडं इथं या घारगावमध्ये पेढे खूप प्रसिद्ध आहेत. तर बघा तुम्ही, या गाड्या वगैरे लागल्या इथं. लक्ष्मी पेढेवाले, घारगावचा सुप्रसिद्ध कंदी पेढा. तर इथे आपण आलेलो आहे, आपण पण पेढे खाऊन बघणार आहे. आणि खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये इकडं गाड्या वगैरे लागलेल्या असतात. आणि हा नाशिक पुणे नाशिक हायवे आहे हा. आणि तुम्ही बघताय, दोन्ही साईडनी पेढ्याचे बहुतेक दुकानं आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये पण गिराईक पण दिसतंय आपल्याला. समोर पण भरपूर मोठ्या प्रमाणात गाड्या लागल्या आहे. पण आता पण गाड्या आल्या, बघा तुम्ही बघताय. कारण अ, या ठिकाणी प्युअर असे खास अ, पेढे मिळतात. या दृष्टीने इथं अ, लांबून लांबून जे पुण्याहून येणारे किंवा नाशिककडून येणारे जे लोक आहेत, तर ते इथं थांबतात आणि पेढे नक्कीच घेतात असे. तर मित्रांनो, बघूया आपण, बघताय आपण, तुम्ही पण, आपण पेढे खाऊन पण बघणार आहेत. आता टेस्टसाठी आपण वेगळे घेतले. सुनील भाऊ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज अ, इकडं घारगावमध्ये आलेलो आहे आणि घारगावमध्ये तुम्ही बघताय की आपल्याकडं इथं या घारगावमध्ये पेढे खूप प्रसिद्ध आहेत. तर बघा तुम्ही, या गाड्या वगैरे लागल्या इथं. लक्ष्मी पेढेवाले, घारगावचा सुप्रसिद्ध कंदी पेढा. तर इथे आपण आलेलो आहे, आपण पण पेढे खाऊन बघणार आहे. आणि खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये इकडं गाड्या वगैरे लागलेल्या असतात. आणि हा नाशिक पुणे नाशिक हायवे आहे हा. आणि तुम्ही बघताय, दोन्ही साईडनी पेढ्याचे बहुतेक दुकानं आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये पण गिराईक पण दिसतंय आपल्याला. समोर पण भरपूर मोठ्या प्रमाणात गाड्या लागल्या आहे. पण आता पण गाड्या आल्या, बघा तुम्ही बघताय. कारण अ, या ठिकाणी प्युअर असे खास अ, पेढे मिळतात. या दृष्टीने इथं अ, लांबून लांबून जे पुण्याहून येणारे किंवा नाशिककडून येणारे जे लोक आहेत, तर ते इथं थांबतात आणि पेढे नक्कीच घेतात असे. तर मित्रांनो, बघूया आपण, बघताय आपण, तुम्ही पण, आपण पेढे खाऊन पण बघणार आहेत. आता टेस्टसाठी आपण वेगळे घेतले. सुनील भाऊ.
नाही, आम्ही पॅन्ट काढली.